नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात उन्हाचा चटका चांगलाच जाणवत आहे. आजही अनेक ठिकाणी उन्हाच्या चटक्यात चांगलीच वाढ होण्याची शक्यता आहे. अनेक ठिकाणी उकड्यातही वाढ होईल. यामध्येच काही भागात आज सुद्धा वादळी वाऱ्यासह पाऊस होऊ शकतो. तर कोणत्या जिल्ह्यात राहील हा पाऊस, चला सविस्तर जाणून घेऊया. आज आपल्याला मुंबई, पालघर, इगतपुरीच्या काही भागात वाडा या ठिकाणी आपल्याला पावसाचा अंदाज बघायला मिळू शकतो. तर कल्याण डोंबिवलीमध्ये काही ठिकाणी ढगाळ वातावरण व हलका पाऊस सुद्धा बघायला मिळू शकतो. त्यानंतर खोपोली, खेड, पुण्याच्या भागात आपल्याला आज पावसाचा अंदाज आहे. तर गोरेगाव, जेजुरी या भागात सुद्धा काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. चिपळूण, सातारा, कराड, रत्नागिरी, रायगड या भागात सुद्धा आज पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. तर राजापूर, कोल्हापूर या भागात सुद्धा आज पावसाचा अंदाज आहे. सावंतवाडी, बेलगाव या भागात सुद्धा आज विजासह पाऊस होऊ शकतो. त्यानंतर सांगलीमध्ये ढगाळ वातावरण व हलका पाऊस काही ठिकाणी बरसू शकतो. या ठिकाणी सुद्धा उन्हाचा चटकाही जाणवेल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, इतर ठिकाणी आपल्याला राज्यात उन्हाचा चटका तर जामखेड, अहमदनगर या ठिकाणी काही ठिकाणी ढगाळ वातावरण दुपारनंतर बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे सध्या तरी राज्यात काही ठिकाणी पाऊस पडतोय, पण अनेक ठिकाणी उन्हाचा चटका चांगलाच जाणवत आहे. मित्रांनो, दररोजचे पावसाविषयी बातम्या तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.